संत परबत महाराज हायस्कूलचे स्नेहसंमेलन उल्हासात संपन्न. नांदेड जिल्ह्यातील मालेगाव येथील विश्वकर्मा ग्रामीण विकास शिक्षण प्रसारक मंडळ आलेगाव संचलित संत परबत महाराज हायस्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष शिवराम पांचाळ हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून अर्धापूरचे नगराध्यक्ष माननीय छत्रपती कानोडे, देगावचे माननीय सरपंच भगवानराव कदम, शेषराव पाटील इंगोले, ईश्वर पाटील इंगोले, राजाभाऊ राजेवार, प्रल्हादजी इंगोले, परमेश्वर पाटील आलेगावकर, पत्रकार कृष्णा पाटील, सुनील मिरजकर, संस्थेचे सचिव गंगाधर वडेपुरीकर, उपाध्यक्ष मरा अंगणवाडी संघटना सौ शततारका पांढरे, डॉक्टर उदयसिंग चव्हाण, श्रीहरी खुर्दामुजे, एकनाथ कदम, मारुती कदम, भाऊराव तावडे यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमा पूजन व दीपप्रज्वलनाने झाली. विद्यानिकेतन प्राथमिक शाळेच्या चिमुकल्याने व संत परबत महाराज हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी विविध कलागुणदर्शनाचा कार्यक्रम सादर करून उपस्थितांची मने जिंकली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेचे मुख्याध्यापक सतीश देशमुख, त्याचबरोबर विद्यानिकेतनच्या मुख्याध्यापिका रोहिणी पांचाळ, सांस्कृतिक विभाग प्रमुख नागोराव रायकोड, संस्थेचे सहसचिव ओमेश पांचाळ, दत्तात्रय पाटील, सौ आरती हजारे, सौ स्वप्ना पांचाळ, वसंत कदम तसेच सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन समीक्षा मोरे व सपना कदम यांनी केले, तर आभार सदाशिव आडे राघो यांनी मानले. बालाजी पांचाळ, वसमत तालुका प्रतिनिधी, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.